नमस्कार, मी सविता स्वानंद निसर्गोपचार केंद्रामधनं आपणा सर्वांचं स्वागत करते. एक फार छान विचार डोक्यात आला जो आपणा सर्वांना सांगू इच्छिते की आपल्याला प्रत्येकांना जो जन्म मिळालेला आहे तो कुठल्या ना कुठल्या उद्देशाने मिळालेला आहे. जसे प्राणी मात्र धर्तीवर येतात, ते त्यांचं जगतात आणि विना काही पृथ्वीचं नुकसान करता किंवा या ब्रह्मांडाचं नुकसान करता ते आपलं जगतात आणि निघून जातात. पण आपल्याला मनुष्य जन्म दिलेला आहे, बरोबर? आणि त्या हिशेबाने आपल्या सर्वांना काहीतरी उद्देशाने पाठवलं आहे देवाने या जमिनीवर. आपल्याला जर का आपल्या जगण्याचं उद्देश माहिती करायचं असणार तर ते उद्देश माहिती करण्यासाठी मनाला शांत करणं गरजेचं आहे. जसं चंद्राची प्रतिमा जेव्हा आपल्याला पाण्यामध्ये बघायची असते तर पाण्याला स्थिर होणं गरजेचं आहे, अन्यथा चंद्राची सुंदरता ही आपल्याला दिसणार नाही. ते काहीतरी लहरींमध्ये असं एक वेगळंच असं प्रकाश काहीतरी दिसणार. पण जर पाणी स्थिर असेल तर चंद्र जसाच्या तसा आपल्याला त्या पाण्यात बघता येतो. आपलं शरीर, आपलं मन हे देखील अगदी तसंच आहे. आपण बाह्य गोष्टींमध्ये इतके भरकटलेलो असतो की त्याचं एक वर्तुळ वलय तयार होत जातं आणि त्याच्यामुळे आपण आपला जो मनातला म्हणजे आपल्या जगण्याचा जो उद्देश आहे तो स्पष्टपणे बघू शकत नाही. तर मनाला स्थिर करण्यासाठी ध्यानधारणा करा, खूप सुंदर अनुभव येणार. आणि फक्त उद्देशच नव्हे तर त्याला अनुसरून जी मार्ग आहे ती सुद्धा आपल्याला सोबत जगायला मिळतील. ध्यानधारणा कशी करायची आहे हे जर विचारायचं असेल तर तुम्ही मला फोन करू शकता, मेसेज करू शकता. <laughs> That's it. धन्यवाद.